आम्ही सांगत होतो, आम्ही म्हणत होतो पाणी नाही लागणार, गेले का नाही चार पाच लाख रुपये खड्ड्यात, बरं झालं काय, म्हणजे त्याचं नुकसान झालं ह्याच्यात आनंद आहे.
हा, ते लोक पडू हा.
पण एखाद्या शेतकऱ्याने स्वतःच्या शेतामध्ये विहीर खोदायला काढली, ती विहीर खोदायला काढल्यापासून ती पूर्ण होईपर्यंत अख्खं गाव जसा वेळ भेटेल तसं रोज ती विहीर बघायला यायचं.
येस.
स्वयंकेंद्रित ही जी लोकव्यवस्था निर्माण झाली का, ही स्वतःचाच विनाश करून घ्यायला लागली. आमच्या गावाकडं काय, आमच्या गावाकडं हंडे आणत नाहीत, विकत घेतात पाणी.
हा, लय प्रश्न. लय ठिकाणी लय लय- आणि हे योजना हे असे टँकर पडले नुसते कागदोर कागदोर नुसते.
काय वीस हजार रुपये महिन्याला, महिन्याला वीस हजार रुपये जाते. कशाचे? पाण्याचे, बरं का. आता महिन्याला जर वीस हजार म्हणलं तर ह्या चार महिन्यात किती चालले? ऐंशी हजार रुपये पाणी विकत घ्यायला. मग ऐंशी हजार रुपये जर पाण्याला चालले तर डोंगराळ ग्रामीण भागातल्या लोकायला जमिनी किती येतात? दोन एकर, अडीच एकर, चार एकर, बरोबर का? दहा एकर जरी असली ती काही कामाची नाही, कारण ह्या ज्या आवर्षणग्रस्त भागातल्या जमिनी आहेत का त्याच्यात एकच पीक निघतं, दुसरं पीक म्हणजे काही कामाचंच नसतं. ते जनावरांसाठी बाटूक खायला किंवा चाऱ्यासाठी थोडंफार येतं त्यात, त्याला काही कंस येत नाहीत, काही नाही काही नाही. मग आता तुम्हाला सांगतो, एक पीक जरी म्हटलं तरी हेक्टरी वीस हजार रुपये उत्पन्न गृहीत धरू आपण, ज्वारी बाजरी किंवा काही बी असेल, वीस हजाराच्या पुढं उत्पन्न जात नाही.
नाही
त्याला दोन हेक्टर जमीन असली तर किती उत्पन्न होईल? चाळीस हजाराचं. दहा एकर असली तर साठ हजार होईल, बरोबर.
साठ हजार हा.
आता शेतीतलं उत्पन्न जर समजा त्याचं पन्नास साठ आहे आणि पाणी विकत घेतोय कशी किती, मग ऐंशी हजार.
कमी आहे. ऐंशी हजार काय परवडतंय बघा ते, पन्नास हजार परवडतं, ऐंशी हजार काय
हा म्हणजे ज्याची कुवत आहे किंवा त्याच्या कुवतीपेक्षा जास्त नुसतं पाण्यात पैसे चालले, काय उपयोग?
जास्त चालले. काय तिथं शेती करायचं, काय करणार नाही, आत्महत्या.
म्हणजे पाण्यासाठी इतके पैसे चालले.
हा हा पाणी
पण तरी बी लोक काय माहिती आहे तुम्हाला सांगतो,
आपलं उदरनिर्वाह भागावं किंवा शेती शेती आपलं चालवावं, जनावराचं भागावं,
नाही प्रश्न काय माहिती का, लोकांना ज्या आजूबाजूला बिघडलेली परिस्थिती आहे का, परिस्थितीचं काही घेणं घेणं देणं नाही काय, की ही परिस्थिती का उद्भवली, याचं कारण काय, मग त्याच्यावर आपण मात कशी करू शकतो, ह्याचा अभ्यास नाही आणि ते समजून बघ घ्यायचं नाही त्यांना, आपापलं बघत.
याचा अभ्यास नाही करू शकत. ते नाही ते नाही करू शकत. नाही, ते आपापलंच बघते,
म्हणजे काय झाले, स्वयंकेंद्रित ही जी लोकव्यवस्था निर्माण झाली का, ही स्वतःचाच विनाश करून घ्यायला लागली,
स्वतःच खरं करते.
स्वतःच खरं नाही. कारण काय माहिती का तुम्हाला सांगतो, आज आम्ही दोन गॅबियन बांधारे केले आज, बरं का. तर पंचवीस फूट लांबीचा, पाच फूट रुंद हां आणि साडेतीन फूट म्हणजे एक मीटर उंचीची.
दोन तासात दोन बंधारे तयार केले.
केले.
दोन तासात. किती तासात? दोन तासात दोन बंधारे तयार केले. लोकसहभागातून, श्रमातून. माणसं वीस माणसं, वीस माणसं झटले, दोन तासात दोन बंधारे उभा केले. बरोबर आहे की नाही? मग आता त्या बंधाऱ्यामध्ये त्या ठिकाणचं जे वाहून जाणारं पाणी आहे, त्या ठिकाणची जी वाहून जाणारी माती आहे ती तिथं रोखली जाईल ना, आणि महिनाभर त्या बंधाऱ्यात पाणी साचल्यामुळं जमिनीत मुरलं जाईल. तेच पाणी उद्या तुमच्या विहिरीत येईल. बरोबर. असे जर तुमच्या गावामध्ये तुम्ही शे दोनशे बंधारे केले तर तुम्हाला पाणी विकत घ्यायची वेळ येईल का?
नाही.
तुमच्या विहिरी कोरड्या पडताल का? तुमचे बोर कोरडे पडतील का? नाही पडणार. बरोबर. पण हे जे विकत घेणारे पाणी आहेत का, पाणी विकत घेणारे हे एकत्रच येत नाहीत ना. त्यांनी जर ठरवलं की नाही आपल्या गावामध्ये खूप आपलं सगळ्यांचा एवढा पैसा वायाला जातोय, आता एका कुटुंबाचं जर तेवढा जात असेल सत्तर ऐंशी हजार रुपये पाणी विकत घ्यायला, तर गृहीत धरा की त्या गावामध्ये जर समजा शंभर कुटुंब असले किती पैसे हां, सत्तर ऐंशी लाख रुपये तुमचे चालले.
गावात किती जाते? काय लाख चालेल चालेल.
मग त्याच्यापेक्षा तुम्ही दहा वीस लोक गावातले, जास्त नाही, वीस लोक एकत्र या, पंचवीस लोक एकत्र या आणि रोज सकाळच्याला एकच तास काम करा श्रमदान.
हा, टप्प्याटप्प्यात गाव तरी होत.
काय एक तास जरी केलं ना तर रोज एक बंधारा जरी म्हणलं, एका महिन्यात तीस बंधारे तयार होते, चार महिन्यात एकशे वीस बंधारे तयार होते. बरं का. पहिल्या वर्षात तुम्ही सत्तर ऐंशी टक्के गाव पाणीदार करतात. हां, दोन वर्षात तुमच्या पाण्याचा प्रश्न संपला. हे जर काम केलं तर तुमचे पैसे वाचले ना, आणि प्लस पाणी उपलब्ध झाल्यावर तुमच्या शेतीला चांगले दिवस येतात ना. जिथं एक पीक घेताय ते तुम्ही तिथं तो दोन पिकं घेताल तुम्ही.
त्या बोरच्या जागेवर कसं तरी चालतं, तिथून पाणी सोडून.
नाही ते पुनर्भरण तर ते तर ठीकच आहे वैयक्तिक.
नाही, बरोबर नाही. समजा आपण तिथं जर साईडला घेतलं तर नाही जमायचं.
कुठं नाही,
बोर आहे समजा आपला, त्याच्या बाजूला बंधारा घेतला तर त्याचा काय हा नाही ते नाही, ते नाही जमत.
बंधारे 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 कुठं असतात? जिथं ओढे असतात, वळगळ असतात, नद्या, अशा ठिकाणी करावं लागतात.
हा, अशा ठिकाणी
जिथून तुमचं पाणी वाहून चाललंय ते रोखायचं काम करायचं.
वाहून चाललं. हा.
आणि पुनर्भरण कुठं की जिथं तुमचं विहीर आहे, बोर आहे, तिथं ते खड्डा, शोष खड्डा करून त्यात पाणी सोडणं, असे हे आहेत.
नाही, त्या सोड
म्हणजे वैयक्तिक पातळीसुद्धा तुम्ही करू शकता.
हे करता येतं.
हां, काय पण वैयक्तिक पातळीवर तुम्ही जे बोरला पुनर्भरण करतात हां, त्याच्याच्यानी तुम्हाला दहा वीस टक्के फरक पडेल, शंभर टक्के फरक पडणार नाही. त्याचं कारण काय माहिती का, की तुम्ही तुमच्या विहिरीखाली पाणी सोडलं ते पुनर्भरण करून, विहीर भरली समजा, बरोबर, पण विहिरीतलं पाणी मुरतच ना शेवटी आजूबाजूला, बोरमधलं पाणी आजूबाजूला मुरतच ना.
हा
हां, मग ते जमिनीमध्ये काय होईल, डिस्ट्रीब्यूट होईल ना सगळीकडं. आणि त्याच्याच ऐवजी जर तुम्ही संपूर्ण गाव शिवारामध्ये असे बंधारे पुनर्भरणाचे काम केले तर सगळीकडंच पाणी मुरल ना.
हा.
आलं का लक्षात? म्हणजे ते इकडलं पाणी तिकडं, तिकडलं पाणी इकडं, सगळ्यालाच मिळेल ना ते, आणि ते दीर्घकालीन मिळतं.
हम्म.
म्हणजे पुनर्भरण हा शॉर्ट टाईम कार कार्यक्रम आहे, बरोबर.
हा, मग ही नाही चांगलं
पण हे बंधारे, पाणी अडवणं हे लॉंग टाईम कार्यक्रम आहे.
करायलाच पाहिजे. काय करणार लोक, काय करणार समजत नाही.
ठीक आहे. नाही,
लोक लय म्हणजे ते एकत्र येत नाहीत.
एकत्र विचार एकत्र येण्याचा नाही, वैचारिकता संपलेली आहे.
मेन म्हणजे एकत्र येत नाही. कुणी कोणाला विचारणारच.
हां, म्हणजे गावामधले जे आहे ना ते प्रत्येकजण स्वतःला शहाणा समजतो.
हा
काय स्वतःचं नुकसान किती जरी झालं तर दुसऱ्याला मान द्यायचा नाही.
हा तरी ते करतो. हा, मान द्यायचा नाही.
हां, आणि दुसरी गोष्ट की आपल्याला हे काम करायचं आहे काय म्हणून हा क कमीपणा घ्यायचा नाही.
काय ते
आपण का म्हणायचं, आपण का पुढं व्हायचं, आपल्याला दुसऱ्यांनी म्हणावं काय, हे प्रत्येकाची मानसिकता आहे.
हा, आपण काय विचारायचं? हा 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 ही ही मान मनस्थिती लोकांची आहे आहे मानसिक प्रत्येकाची मानसिकता.
त्याच्यामुळं एकत्र येत नाही प्रत्येकचा. मला मान भेटला पाहिजे, मी काय कमी आहे का?
खेडेगाव खेडेगावात तसलंच आहे. हा, कसला असला तर आवडतो मला मान विचारतो.
बस हे ह्यात ह्याच्यातच गेलेले.
ह्यातच गेले नाही तर काय विचार, काय हरकत नाही.
हां,
आणि ज्याला माहिती आता तुम्हाला माहिती किंवा ते काही हुशार माहिती असेल कसं करायचं, तुम्ही तिथं केलंय ते बाहेर जायचं, त्या पद्धती आम्ही करावं का, कोणत्या साईडला करावं, कोणत्या बाजूला करावं, किती खर्च येतो, हा म्हणजे असं
हो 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 हां हो. नाही, प्रश्न काय माहिती का बघा, आता मानसिकता कशी बदललेली की पूर्वी पूर्वी गावामध्ये विहिरीची संख्या कमी असायची, मोजक्या विहिरी.
ते विचारत नाही हे लोक. हा हा
पाणी प्यायला सुद्धा गावामध्ये एखादाच आड किंवा एकाच हिरा असायचा.
एखाद्या विरोध जायचं आडाव सर गाव जायचं, गाव जायचं
सगळं गाव पाणी त्यात प्यायचं, सगळ्याला पाणी पुरायचं. पण एखाद्या शेतकऱ्याने स्वतःच्या शेतामध्ये विहीर खोदायला काढली, त्यावेळेस तर काय अशी यंत्रसामुग्री नसायची, माणसंच खोदायची. पण ती विहीर खोदायला काढल्यापासून ती पूर्ण होईपर्यंत अख्खं गाव जसा वेळ भेटेल तसं रोज ती विहीर बघायला यायचं,
यायचं.
उत्सुकता होती बरं का.
हा, तेवढी उत्सुक होती, बघायला मजा यायची, चर्चा करायची,
आणि दुसरी गोष्ट की आपल्या गावातला हा माणूस एवढं मोठं काम करतोय, विहीर खोदायला काढली त्यांनी, ह्याचं ह्याचं कौतुक असायचं त्यांना काय.
काम करून आला तो बाहेर जायची कौतुक.
आणि त्या कौतुकाला त्याला प्रोत्साहन देण्यासाठी हे सगळे लोक यायचे बरं का.
आणि किती लोक हा येत होते येत होते.
तो काय चहा पाणी पाजीत नव्हता, पण एक आपुलकी होती, प्रेम होतं काय, ती विहीर बघायला यायची.
आता आता तिची करायला गेलो ना त्याला नाव ठेवतो नाही, काय येडा म्हणते त्याच्या आधी काहीतरी करावं लागलं.
नाही आता ते काय म्हणतात माहिती का, आता जर समजा तुम्ही विहीर विहीर खोदायला काढली ना, तर ती काय करतो माहिती काय, काय पाणी लागेल का काय त्याला, हां ते काय ते आणला होता कोणीतरी पाणीदार, त्याचं काय खरं आहे, म्हणजे तो चांगलं करायला लागलाय हे देखवतच नाही.
नाही ते येडा त्याला काय समजत नाही त्याला. हा पण लागत ना निगेटिव्ह बोलतो. हा प्रोत्साहन अजिबात नाही.
आणि त्यातली त्यात त्याला विहिरीला पाणी लागूच नाही,
असे ऐंशी नव्वद टक्के लोक.
तर असे लोक लय हसणार त्याला.
हा हा की लोक करू
आम्ही सांगत होतो, आम्ही म्हणत होतो पाणी नाही लागणार, गेले का नाही चार पाच लाख रुपये खड्ड्यात, बरं झालं काय, म्हणजे त्याचं नुकसान झालं ह्याच्यात आनंद आहे काय.
हा
आणि त्यात पुन्हा त्याच्या विहिरीला पाणी लागावं
हा हा
बरं का.
बरोबर
त्याच्या विहिरीला जर पाणी लागलं ना तर तो काय करतो माहिती आहे का, त्याची शेजारचा जो माणूस असतो का त्याला ती विहीर खोदायची जरी नसली तरी तो खोदायला काढतो किंवा बाजूला बोर घेतो. कशासाठी माहिती आहे का, की त्याचं पाणी आपल्याकडे यावं म्हणून.
बरोबर. <laughs>
काय अशा मानसिकता आहेत.